संत तुकाराम महाराज या अभंगामध्ये धर्मठकांना परखडपणे फटकारतात आणि भक्ताला सत्य मार्ग दाखवतात. माया ब्रह्म ऐसे म्हणती धर्मठक, आपणा सरीसे लोक नागविले. तुकाराम महाराज धर्मठक म्हणजे धर्माच्या नावाखाली फसवणारे ढोंगी गुरु यांच्यावर टीका करतात. हे लोक स्वतः काहीही अनुभवलेले नसताना केवळ शाब्दिक ज्ञानाच्या बळावर माया आणि ब्रह्म यासारख्या अत्यंत गहन तत्वज्ञानावर बडबड करतात. असे करून ते केवळ स्वतःचे आध्यात्मिक नुकसान करत नाहीत, तर आपणा सरीसे लोक नागविले, ते सामान्य आणि भोळ्या लोकांनाही आपल्यासारखेच फसवतात आणि त्यांच्या मार्गापासून त्यांना दूर नेतात. हे धर्मठक बौद्धिक चर्चा करून स्वतःच्या अपूर्णतेवर आणि विषयासक्तीवर पांघरून घालतात. पुढे संत तुकाराम महाराज म्हणतात, विषयी लंपट शिकवी कुविद्या, मना मागे नांद्या होऊन फिरे. या धर्मठकांचे सर्वात मोठे लक्षण म्हणजे त्यांची दुहेरी भूमिका. ते विषयी लंपट म्हणजेच ऐहिक सुख, वासना आणि विषयांमध्ये आसक्त असतात, पण दुसऱ्यांना मात्र त्यागाची भाषा शिकवतात. शिकवी कुविद्या, खोटी किंवा चुकीची शिकवण देतात. हे गुरु स्वतःच्या मनामागे नांद्या होऊन फिरे, आपल्या चंचल आणि अस्थिर मनाचे गुलाम होऊन फिरतात, जीवन जगतात. त्यांचे मन आणि इंद्रिय त्यांच्या नियंत्रणाबाहेर असतात आणि तरीसुद्धा हेच ढोंगीपणाचे मूर्तिमंत उदाहरण आहे. म्हणायचे एक आणि करायचे दुसरे. त्यामुळे अशा लोकांपासून आपल्याला दूर राहायला हवं. करुणी खाता पाकजिरे सुरणराई, करिता अतित्याई दुःख पावे. या चरणामध्ये तुकाराम महाराज एक सुंदर दृष्टांत देतात, जो ज्ञान आणि आचरणाचा मेळ स्पष्ट करतो. या ठिकाणी या चरणामध्ये सुरण म्हणजे एक कंद जी भाजी आहे आणि राई म्हणजे मोहरी. जर सुरण किंवा मोहरीचा योग्य पाक करून ती शिजवून प्रक्रिया करून खाल्ली तर ती व्यवस्थित जिरे म्हणजे पचते आणि शरीराला लाभ होतो. पण जर ती अतित्याई म्हणजे कच्ची अपाक अवस्थेत किंवा अति प्रमाणात खाल्ली तर दुःख पावे म्हणजे अपचन किंवा त्रास होतो.
उच्च तत्वज्ञान जसं माया, ब्रह्म हे सुरणराई सारखे आहे. ते केवळ शाब्दिकरित्या कच्चे खाल्ले म्हणजे तोंडी बोलले तर आध्यात्मिक त्रास होतो. ते पाक करून म्हणजे अनुभवातून, गुरुकृपेने आणि आचरणातून पचवून घेतले तरच मोक्ष मिळतो. केवळ शाब्दिक ज्ञानाने सत्य मिळत नाही. औषध द्यावया चाळविले बाळा, दावून या गुळा दृष्टी पुढे. या दृष्टांतामध्ये तुकाराम महाराज सत्य प्रवृत्त गुरु किंवा ईश्वराच्या हेतूची शुद्धता स्पष्ट करतात. आई आजारी बाळाला, मुलाला जे आहे कडू औषध देत असताना त्याला गोड गुळाच्या खड्याचे आमिष दाखवते. आईचा हेतू गुळ खाऊ घालणे नसतो, तर मुलाला औषध देणे हा असतो. परमेश्वर किंवा सद्गुरू हे भक्तांना म्हणजेच बाळाला भक्तीच्या कठीण मार्गावर आणण्यासाठी कधी कधी सांसारिक सुखाचे किंवा सिद्धीचे गुळ दाखवतात, पण त्यांचा मूळ हेतू औषध असतो. जीवाला मोक्षाचे कडू औषध देऊन त्याला शुद्ध करणे. धर्मठक मात्र केवळ गुळ म्हणजे मिथ्या सुखे दाखवून मूळ औषधापासून म्हणजे सत्य खऱ्या साधनेपासून दूर ठेवतात. वेदांचे संशोधन या ठिकाणी आपल्याला तरावया आधी शोधा वेदवाणी, वांजट बोलणी वारा त्यांची. तरावया आधी शोधा वेदवाणी, वांजट बोलणी वारा त्यांची. येथे महाराज स्वतःच्या अनुभवावर नव्हे तर शास्त्र आणि बुद्धीवर आधारित उपाय सांगतात. तरावया आधी शोधा वेदवाणी, भवसागरातून तरून जाण्यासाठी, मुक्ती मिळवण्यासाठी प्रथम वेदवाणी म्हणजे मूळ शास्त्रे जे आहेत, श्रुती आहेत, तपासून पहा. वेदांचे रहस्य समजून घ्या. वांजट बोलणी वारा त्यांची. धर्मठकांची वांजट बोलणी म्हणजे निरर्थक, फळहीन वांज चर्चा जी आहे वारा त्यांची म्हणजे सोडून द्या, दूर करा. सत्य हे अटळ, अनुभव सिद्ध आणि शास्त्राधारित असावे लागते. संत तुकाराम महाराज पुढे म्हणतात, तुका म्हणे जया पिंडाचे, तुका म्हणे जया पिंडाचे पाळन, न घडे नारायण भेटतया. तुकाराम महाराज अंतिम निष्कर्ष सांगतात, ज्या व्यक्तीला स्वतःच्या पिंडाचे पाळन म्हणजे शरीराचे अतिलाड, शारीरिक सुख सुविधांची आसक्ती, देहाभिमान या सगळ्या गोष्टींची करण्याची अधिक चिंता आहे. न घडे नारायण भेटतया, त्यांना नारायणाची देवाची भेट कधीही न घडे, होणार नाही. Dehasakti हेच मोक्षाच्या मार्गातील सर्वात मोठे आणि अंतिम बंधन आहे. धर्मठक देहासक्त असल्याने ते स्वतःही देवापासून दूर राहतात आणि इतरांनाही त्याच मार्गावर ढकलतात.